आम्ही उभे करू, अन्यथा पाडू विधानसभेत आम्ही मराठा उमेदवार.
हे पहा, जरांगे काय म्हणतायत काय नाही याचा आमचं काय देणं घेणं नाही आहे. आमचा विषय एकच आहे की ओबीसीच्या आरक्षणाला जर कुठे धक्का लावायचा प्रयत्न कराल की तर त्यांनासुद्धा जे आहे घरचा रस्ता दाखवण्याची तयारी ओबीसीनं सुरू केलेली आहे. उद्या सर्वपक्षीय बैठक आहे. आम्ही त्या ठिकाणी जरांगेनं जे आंदोलन त्याच्या तोडीसोड आंदोलन आमचंही झालेलं, ओबीसी झालेलं आहे आणि ते सरकारने सोडवलेलं आहे. आणि सरकारने सांगितले की हा विषय जो आहे सर्वपक्षीय बैठकीत आम्ही निर्णय करू. उद्या सर्वपक्षीय बैठक 6 वाजता आहे, आम्ही निर्णयाची वाट बघू आणि उद्याच्या बैठकीत जर ओबीसी आरक्षणाचा धक्का लागणार असेल तर मग मात्र आम्ही रस्त्यावरची लढाई जी आहे पुन्हा आम्ही सुरू करू. एकीकडे न्यायालयीन लढाई आमची सुरू आहे, दुसरीकडे आमची राजकीय लढाई जी आहे ती सुद्धा आम्ही या ठिकाणी आज सुरू करत आहोत. आज या ठिकाणी अकोला विभागाची बैठक जी आहे, पक्षाच्या सगळ्या नेत्यांची काय बैठक झाली, त्या बैठकीमध्ये कुठल्याही परिस्थितीत अमरावती विभाग असेल, नागपूर विभाग असेल, सगळ्या विभागातल्या सगळ्या विधानसभा ज्या आहेत त्या लढण्याची तयारीसुद्धा जी आहे ती आम्ही तयारी सुरू केलेली आहे. जरांगे काय म्हणता याचे आमचं देणं नाही आहे. आमचा आरक्षणाचा जो कोण सत्यानाश करेल त्याचा सत्यानाश करण्याची तयारी जी आहे ती आम्ही या ठिकाणी सुरू केलेली आहे. सरकारला आमचा इशारा आहे की सरकारने आम्हाला शब्द दिलेला आहे की कुठल्याही परिस्थितीत ओबीसी आरक्षणाला आम्ही धक्का लागू देणार नाही. देवेंद्र फडणवीस यांनी आम्हाला सांगितलं की आमचा DNAच OBC आहे, आम्ही वाटेकरी सहन करणार नाही. उद्धव ठाकरेंनी आम्हाला सांगितले कणभरी आम्ही धक्का लागू देणार नाही. आता उद्याच्या बैठकीत ही काय भूमिका घेतात यांचा आम्ही लक्ष ठेवून आहोत. आणि जर कुठल्याही विरोधी पक्षानं किंवा सरकारने ओबीसीच्या आरक्षणाच्या विरुद्ध जर भूमिका घेतली तर त्यांना या ठिकाणी विधानसभेमध्ये त्यांचे आमदार पाडण्याची तयारी आम्ही केलेली आहे. आम्ही त्यांचे पाडू आणि आमचे निवडून आणू आणि सत्तासुद्धा आम्ही घेऊ, ही तयारी जी आहे ती आमची महाराष्ट्र आमची सुरू आहे. 2 विभागाच्या बैठका झालेल्या आहेत, प्रत्येक विभागात आमच्या बैठका सुरू आहेत. अशा प्रकारचे हे येत्या विधानसभेचं राजकीय रणशिंगसुद्धा जे आहे ते आम्ही फुंकलेलं आहे.
पुढचं निवडणूक विधानसभेची ओबीसी वर्सेस मराठा अशा पद्धतीने होईल असं वाटतं का तुम्हाला?
एकंदर आताचं वातावरण जर पाहिलं तर हे ओबीसी विरुद्ध मराठा अशीच निवडणूक पुढची होण्याची शक्यता आहे, म्हणून आमची तयारी आमची सुरू केलेली आहे. आमचे उमेदवार निवडे जे आहेत त्याचे पदाधिकारी हे सगळे निवडे आमचे सुरू झालेले आहेत, आम्ही तयारी सुरू केलेली आहे. त्यामुळं उद्याची लढाई जी आहे जर मराठा विरुद्ध ओबीसी झाली असे होऊ नये अशी आमची इच्छा आहे. कारण इतके वर्ष या महाराष्ट्रामध्ये मराठा ओबीसी एकत्रितपणे गुन्ह्यागोविंदा नांदत होता, पण जरांगेने जी मागणी केली की कुठल्याही परिस्थितीत आम्ही ओबीसीतलेच घेणार, वास्तविकता त्यांनी जे वरचे 10% दिलेले आहे, 50%च्या वरचे 10% आरक्षण दिलं आहे, त्यांना आम्ही समर्थन दिलेलं आहे. परंतु जरांगेंना ते मान्य नाही. जरांगे म्हणतात लेके रहेंगे तो ओबीसी मेच. आम्ही सुद्धा त्यावेळी हे करतोय की कुठल्याही परिस्थितीत ओबीसीकडून जो ओबीसीला जो कोणी हात लावेल त्याचा हातसुद्धा काढायची तयारी जी आहे ते ओबीसीनं तयारी केलेली आहे.
याला धरून एक प्रश्न आहे, जरांगे फॅक्टरमुळं मराठवाड्यात मोठा फटका पाहायला मिळाला होता. ओबीसी प्रवर्गातून तसा जसं पाहिजे तसं मतं मिळाले नाही समजा, कुठेतरी मता म्हणजे ओबीसी नेत्यांवर विश्वास नाही काय, नेते कम पडतात काय?
हे पहा, ओबीसी हा महाराष्ट्रातला ओबीसी जो आहे आतापर्यंत तो जागृत नव्हता, परंतु आता बरा हा ओबीसी पूर्ण जागृत झालेला आहे. आमचे महाएल्गार मेळावे लाख लाख 2-2 लाखाचे मेळावे झालेले आहेत आणि त्यामुळं आता ही विधानसभा जी आहे ह्या विधानसभेमध्ये पूर्ण तयारीनिशी हा ओबीसी रस्त्यावर उतरणार आहे, राजकीय लढाई सुरू करणार आहे आणि सत्ता संपादन केल्याशिवाय जर जेवढे GR सरकारने काढलेले आहेत ते सगळे GR जे आहेत ते सगळे GR सत्ता आल्यानंतर पहिल्या कॅबिनेटमध्ये हे सगळे GR रद्द केले जातील. उद्या तुमची विधानसभा होऊ द्या, तुम्हाला माळ्यांची पोरं, धनगरांची, वडारांची, रामोशांची मुलं तुम्हाला आमदार झालेली दिसतील, मंत्री झालेले दिसतील. आणि ही लढाई जी आहे ही 75 वर्षे आमच्या हक्काचं जे आहे ही सत्ता जी आहे ती लाटण्याचं काम आता पण ह्या सगळ्या पक्षांनी केलेलं आहे. म्हणून आता आम्हाला ह्या पक्ष जे आहेत ह्या सगळ्या पक्षांना आम्ही घरचा रस्ता दाखवणार आणि कुठल्याही पैसे ओबीसी बहुजन जे आहे ओबीसी बहुजन पार्टीचं जे आहे सरकार त्या ठिकाणी आणणार, ओबीसी मुख्यमंत्री आणि बहुजन सरकार हे ब्रीदवाक्य घेऊन या ठिकाणी आम्ही रस्त्यावरची लढाई आम्ही सुरू करत आहोत.
बहुजन सरकार.
जरांगे काय म्हणतात याच्याशी आमचं काही देणं घेणं नाही.
मराठा आणि ओबीसी मध्ये वाद पेटवणारा किंवा संघर्ष पेटवणारा बोलविता धनी कोण असू शकतं? काय नेमका गुन्ह्या गोविंदांनी राहणारे कालपर्यंत आज एकामेकाच्या विरोधात?
हे पहा, सकल मराठा समाजाचे 58 मोर्चे निघाले, त्याची मागणी होती की मराठा समाजाला गरिबी आहे त्यांना आरक्षण दिलं गेलं पाहिजे, परंतु ते देत असताना कुठल्याही गरीब समाजाचं आरक्षण हिसकावून घेता कामा नये, आम्हाला 50% वरचं आरक्षण दिलं जावं. त्याला पूर्ण ओबीसीने त्याला समर्थन दिलं, मान्यता दिली, सहभाग घेतला मोर्चामध्ये. पण जरांगेने जे आंदोलन सुरू केले त्याच्यामध्ये मात्र ओबीसीतलंच आरक्षण 80% मराठा ओबीसीमध्ये घुसवलेलं आहे असं जाहीरपणे जरांगे म्हणतायत. आणि आता फक्त 20% बाकी आहे, सगळे सोयऱ्याचा GR काढून आम्ही आता ते 20% सुद्धा येणार आहे. जरांगेंची मागणी आता सगळे सोयऱ्यावर पोहोचलेली आहे. पुढची मागणी जी आहे आता आंदोलन सुरू होत आहे, पुढची मागणी अख्खे वराड सुद्धा ओबीसीमध्ये घाला अशी सुद्धा मागणी जरांगे करू शकतात, काय सांगता येत नाही. परंतु एक आहे की जो ओबीसी के हित की बात करेगा इसके आगे वही इस राज्य में राज्य करेगा.
वही देश में राज.